मी मराठवाड्याचा आहे आणि मराठवाडा म्हटलं की भरपूर लोकांना आठवतो तो म्हणजे फक्त दुष्काळ. पण आमच्या मराठवाड्यात भरपूर काही चांगल्याही गोष्टी आहेत. त्यातीलच एक म्हणजे आमचं Ambajogai गाव. तर मित्रांनो, आपली Ambajogai या सिरीजमध्ये पहिल्या भागात मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे योगेश्वरी देवीचं दर्शन घेण्यासाठी. भरपूर कोकणवासियांची कुलस्वामिनी आहे आमची योगेश्वरी देवी. चला दर्शन घेत घेत तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. ते म्हणजे की कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी माता आणि माहूरची रेणुका देवी ही आदिशक्तीचे पूर्ण पीठे मानले जातात. तर मित्रांनो, वणीची सप्तशृंगी हे अर्धीपीठ आहे, पण काही लोकांच्या मते अंबाजोगाईची योगेश्वरी देवी हे अर्धीपीठ आहे. तर मित्रांनो, मंदिरामध्ये तुम्हाला प्रसन्न वाटेल हे मात्र नक्कीच. आणि अजून एक गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे जी भरपूर लोकांना अंबाजोगाईतल्याही माहीत नसेल, ते म्हणजे की कळसावरती आपल्याला भरपूर देवी देवतांचे मूर्त्या दिसतात. त्यातीलच एक आहे ती म्हणजे गणपतीची स्त्री स्वरूपातील मूर्ती. तर त्या मूर्तीचे दर्शन घ्यायचं असेल तर कोणाला तरी तिथे विचारा की ती मूर्ती कुठे आहे आणि दर्शन घ्यायला विसरू नका. इथपर्यंत व्हिडिओ बघितली असेल तर कधीतरी आमच्या अंबाजोगाईला या, देवीचं दर्शन घ्या आणि आजूबाजूच्या जागा फिरा, म्हणजे तुम्हाला वाटेल की मराठवाड्यात दुष्काळ सोडूनही भरपूर काही आहे. मराठवाड्यातली ही लेणी एक हजार वर्षापेक्षाही जास्त जुनी आहे. तर मित्रांनो, आपली अंबाजोगाईच्या दुसऱ्या भागात आपण आलेलो आहोत योगेश्वरी देवीपासून जवळच असलेल्या हत्तीखाना पाहायला. या जागेचं रिस्टोरेशन होताना बघून मला खरंच आनंद वाटला, कारण की आधी इथे खूप कचरा असायचा, पण आता या जागेचं जे रिस्टोरेशन होते ते खरंच खूप चांगलं काम केलं जाते. तुम्हाला असं दगडाच्या खालून, म्हणजे ती खाली कोरलेली वास्तू असल्यामुळे खालून तुम्हाला मध्ये जावं लागतं. डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला दोन हत्ती पाहायला मिळतात. मध्ये एक सभामंडप आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुटलेला नंदी पाहायला मिळतो. यादवांच्या शासनामध्ये Ambajogai हे गाव हे मोठं सांस्कृतिक केंद्र असावं हेही आपल्याला इतिहासामध्ये वाचताना कळतं, कारण की अंबाजोगाईच्या परिसरामध्ये असेच भरपूर पुरावे आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, मध्ये गेल्यानंतर देवी देवतांच्या ज्या मूर्त्या आहेत ज्या आता खंडित झालेल्या आहेत वेळेनुसार, त्याही आपल्याला पाहायला मिळतात. तर तुम्ही जर कधी अंबाजोगाईचा हा हत्तीखाना पाहिला नसेल तर नक्की जा, कारण की हे खूप सुंदर वास्तू आहे आणि त्याचं जे रिस्टोरेशन जे कोणी करते त्याला मनापासून thank you, कारण की ही वास्तू खूप दुर्लक्षित होती आणि आता याच्यावरती लक्ष दिलं जातं. त्याचा प्रत्येक अंबाजोगाईकरांना आनंद आहेच. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की फॉलो करा. मराठवाड्यातील हे हजारो वर्ष जुनं महादेवाचं मंदिर तुम्ही कधी पाहिलंय का? तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या मंदिराच्या आवारामध्ये दुसऱ्याही मंदिराचे अवशेष सापडले जेव्हा इथे उत्खनन करण्यात आलं. आपली अंबाजोगाईच्या तिसऱ्या भागात मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे बाराखांबी महादेवाचं मंदिर पाहण्यासाठी. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते अकराव्या शतकातील यादवकालीन आणि चालुक्याचा प्रभाव असलेला तुम्हाला या मंदिरावरती दिसून येतं. आणि खरंच या मंदिराची जी ठेवण आहे किंवा जे मंदिर आहे ते खरंच खूप मस्त आहे. तुम्हाला दर्शन घेण्यासाठी असं तीन फुटाचा जो दरवाजा आहे छोटासा, त्याच्यातनं मध्ये जावं लागतं आणि खाली तुम्हाला महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेता येतं. आणि प्रत्येक अंबाजोगाईकर कधी ना कधी इथे आलेलाच आहे, त्याने बघितलंच आहे. पण मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने हे मंदिर इथे येऊन पाहावं आणि त्याच्या आजूबाजूला जे उत्खननामध्ये दुसऱ्या मूर्त्या सापडल्या त्याही पाहाव्या, कारण की इतिहासाने आणि पूर्ण संस्कृतीने संपन्न असलेलं आमचं Ambajogai गाव तुमच्यापर्यंत पोहोचावं हीच माझी इच्छा आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की फॉलो करा. महाराष्ट्रातल्या बहुतांश लोकांना हे माहीत नसेल की आद्यकवी मुकुंदराजांनी समाधी घेतल्यानंतर पंच्याहत्तर वर्षांनी ज्ञानेश्वरांचा जन्म झालेला आहे. तर मित्रांनो, आपली अंबाजोगाईच्या चौथ्या भागात आपण आलेलो आहोत मुकुंदराज स्वामींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. मी माझ्या भरपूर मित्रांना विचारलं की तुम्हाला मुकुंदराज स्वामी माहिती आहेत का, जे अंबाजोगाईचे किंवा मराठवाड्यातले नाही आहेत, तर त्यांना हे माहीत नव्हते. तर आपल्या मराठी माणसाचं असं एक होतं की खूप मोठे मोठे माणसं आपल्या इतिहासामध्ये होऊन गेले, पण त्यांची माहिती आपल्या पिढीपर्यंत पोहोचलीच नाही.
तर मित्रांनो, मुकुंदराज स्वामी हे मराठी भाषेतील आद्यकवी होते. शंकराचार्यांच्या वेदांतावर विवेचन करून त्यांनी एक ग्रंथ लिहिला ज्याचं नाव होतं विवेक सिंधू. तुम्ही नक्की Ambajogai ला भेट द्या आणि मी ज्या ज्या गोष्टी किंवा ज्या ज्या वास्तू तुम्हाला दाखवतोय तिथे जा. जसं की हे मुकुंदराज स्वामींची समाधी, तिथे जाऊन दर्शन घ्या, हे निसर्गरम्य वातावरणाची मजा घ्या आणि तिथे आवारामध्ये त्यांच्याबद्दल जो इतिहास सांगितला गेलेला आहे तोही वाचा. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की फॉलो करा. आणि अशाच नवनवीन Ambajogai तले अजून आठ एपिसोड येणार आहेत, तर ते बघण्यासाठी मला फॉलो करून ठेवा. पुन्हा भेटूया.
मराठी भाषेच्या इतिहासातील खरंच खूप मोठी गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि मित्रांनो, त्याच माणसाच्या समाधीकडे आपण आज जातोय. आपल्या Ambajogai च्या पाचव्या भागामध्ये आपण आलेलो आहोत दासोपंतांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. दासोपंत होते कोण आणि मराठी भाषेचा आणि त्यांचा संबंध कसा हे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, पाच लाखांपेक्षा जास्त ओव्या यांनी लिहिलेल्या आहेत आणि यांच्यापेक्षा जास्त लिखाण मराठी भाषेच्या इतिहासामध्ये कोणीही केलेलं नाही असं आपल्याला वाचायला नक्कीच मिळून जाईल. तर तुम्हाला जर दासोपंतांच्या समाधीचं दर्शन घ्यायचंय तर तुम्ही मुकुंदराजांकडे जाताना लेफ्ट साईडला तुम्हाला दासोपंत समाधीची कमान दिसेल, तिथनं मध्ये जा आणि तिथं हा पूर्ण मंदिर परिसर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन मंदिर महादेवाची दिसतील, तुम्ही त्यांचं दर्शन घ्या. एक नरसिंहाचं मंदिरही तुम्हाला तिथे दिसेल. मित्रांनो, मराठी भाषेतील एवढा मोठा माणूस आपल्या इथे आला, आपल्या Ambajogai त राहिला आणि त्यांची समाधी आपल्या Ambajogai त आहे. खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे मराठवाड्यासाठी आणि आपल्या Ambajogai साठी. Ambajogai तील भरपूर लोकांना ही गोष्ट माहीत नसेल तर मित्रांनो, आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला फॉलो करा.
महाराष्ट्रामध्ये कितीही दुष्काळ पडला तरीही या गोमुखातून येणारं पाणी कधीही बंद होत नाही. तर मित्रांनो, आपली Ambajogai च्या सहाव्या भागात तुम्ही आम्ही आलेलो आहोत Ambajogai तील नागझरी परिसरमध्ये असलेल्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. त्याआधी तिथेच भगवान बाबा यांचंही मंदिर आहे, आपण त्यांचं दर्शन करू आणि खाली जाऊ. खाली गेल्यानंतर तुम्हाला महादेवाचं एक मंदिर मिळेल आणि त्याच्या शेजारी आहे कुंड. चला आधी महादेवाचं दर्शन करून घेऊ. मंदिर पाहिल्यानंतर तुम्हाला हे समजूनच जाईल की मंदिर खूप प्राचीन आहे. आणि त्याच्यानंतर हे कुंड पण पाहून घ्या, पूर्ण दगडी आहे आणि ते जे मध्ये दिसतंय ते आहे गोमुख. त्या गोमुखातून येणारं पाणी माझ्या लहानपणीपासून जरी कधीही बंद नाही झालेलं. मी तिथे एक आजोबा पण होते, त्यांना पण विचारले की बाबा तुमच्या काळात कधी हे पाणी बंद झालं होतं का? तर तेही मला हेच सांगितलं, त्यांनी पण मला हेच सांगितलं की हे काही बंद झालेलं नाही. आम्ही लहानपणी मस्त याच्यामध्ये डुबक्या वगैरे मारायचो आणि इथे आंघोळही केलेली आहे लहानपणी. आम्ही लहानपणी असं खेळायचो की त्याला बंद करायचो आणि ते पाणी एकदमच सोडायचं, म्हणजे फोर्सफुली पाणी यायचं. आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की फॉलो करा. तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्रातील हे मंदिर एका बहिणीने आपल्या भावाच्या स्मरणार्थ बांधलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या Ambajogai च्या सातव्या भागात आपण आलेलो आहोत खोलेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या आधी आपण त्याच्या मागच्या बाजूला जाऊन त्याचा बेस किती मोठा आहे ते बघून घेऊ. तर मित्रांनो, पाच ते सात फूट असा हा उंच ओटा आहे आणि त्यावरती हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. मंदिराला जवळपास एक बत्तीस खांब आहेत. खूपच सुंदर नक्षीकाम आपल्याला या मंदिराच्या अवतीभोवती दगडांवरती पाहायला मिळतं. मंदिरामध्ये प्रवेश करताना डाव्या बाजूला एक शिलालेख आहे जो संस्कृत आणि देवनागरी भाषेत आहे, ज्याच्यावरती मंदिराची बनण्याची तारीख आणि त्या शिलालेखाची तारीखही आपल्याला कळून जाते, जी आहे सत्तावीस ऑक्टोबर बाराशे चाळीस. याच शिलालेखामध्ये आपल्याला उल्लेख आढळतो की हे जे मंदिर आहे ते खोलेश्वराची मुलगी लक्ष्मी हिने खोलेश्वराचा मुलगा जो राम होता, जो यादव राजा सिंगांचा सेनापती होता, त्याच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधलेलं आहे. मध्ये शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते ते नंतरच्या काळातील असून मंदिराच्या समोर एक आपल्याला बुरुजही पाहायला मिळतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की फॉलो करा.
जर तुम्ही महादेवाचे भक्त असाल तर मित्रांनो, मराठवाड्यातील हे हजारो वर्ष जुनं महादेवाचं मंदिर तुम्ही पाहायलाच पाहिजे आणि इथं दर्शन घ्यायला यायलाच पाहिजे. आपली Ambajogai च्या आठव्या भागात तुम्ही आम्ही आलेलो आहोत Amruteshwar मंदिरामध्ये महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. हे जे मंदिर आहे याच्या आवारामध्ये आपल्याला खूप काही नूतनीकरण पाहायला मिळतं आणि खरंच खूप सुंदर बनवण्यात येतंय नवीन जे काही बनवलं जातंय ते. चला आपण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊया. मंदिराच्या आजूबाजूला असलेले जे दगड आहेत आणि त्याच्यावरचे जे शिल्प आहेत ते खरंच खूप सुंदर आहेत. दर्शन करून घेऊ. महादेवाचं दर्शन करण्यासाठी आपण लांब लांब दुसऱ्या राज्यामध्ये जातो, पण मित्रांनो आपल्या जवळ असलेले हे सुंदर हजारो वर्ष जुने मंदिर आपण यामध्ये जाऊन दर्शन घेणं खरंच खूप गरजेचं आहे. कारण की याच्या मंदिरावरती जे कलाकृती असतात ते खरंच पाहण्यासारखे असतात. तर मित्रांनो, तुम्ही नक्की या मंदिराला व्हिजिट करा. याचं जे पूर्ण कन्स्ट्रक्शन आहे ते एकदा डोळ्यांनी बघा, म्हणजे तुम्हाला विश्वास बसेल की किती सुंदर आहे हे मंदिर. नक्की या मंदिराला व्हिजिट करा. मंदिराच्या मागे एक कुंड आहे ज्याच्यामध्ये आम्ही लहान असताना पोहायचो पण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की फॉलो करा.
दरवर्षी असंख्य लोक आमच्या Ambajogai ला येतात योगेश्वरी देवीचं दर्शन करण्यासाठी, पण मूळ जोगाईचं दर्शन न करता ते वापस निघून जातात. तर मित्रांनो, आपली Ambajogai च्या नवव्या भागात मी तुम्हाला दाखवणार आहे मूळ जोगाईचं मंदिर.
थांबा थांबा, हे नाहीये मूळ जोगाईचं मंदिर, हे आहे रेणुका देवीचं मंदिर. देवीचं दर्शन घेऊयात आणि मंदिर पण तुम्ही एकदा बघून घ्या की मस्त दगडाच्या मोठ्या मोठ्या खांबांमध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. तर मित्रांनो, हा परिसरही खूप निसर्गरम्य आहे. पावसाळ्यात जर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला लोणावळ्याला आल्यासारखाच फील होईल. रेणुका देवीचं दर्शन करून झाल्यानंतर आपण मंदिराच्या थोडं बाहेर आलो की डाव्या बाजूला आपल्याला एक पाटी दिसते, ती मूळ जोगाई मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर त्याच रस्त्याने आपल्याला पायऱ्या उतरून खाली उतरायचं आहे. खाली गेल्यानंतर आपल्याला एक छोटं मंदिर पाहायला मिळतं, ते आहे मूळ जोगाईचं मंदिर. तर मित्रांनो, पुढच्या वेळेस जेव्हा कधी तुम्ही Ambajogai ला याल तेव्हा योगेश्वरी देवीसोबतच मूळ जोगाईचं दर्शन घ्यायलाही विसरू नका. आता इथपर्यंत आलाच असाल तर पहिले आठ एपिसोड पाहायचे असतील तर माझ्या इंस्टाग्राम पेजवरती जा, बाकीचे सर्व एपिसोड तुम्हाला पाहायला मिळतील.